सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाकडून तीनशे शेहेचाळीस नगरपरिषदा, बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. येत्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी यासाठी मतदान होईल, तर तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी होईल. या निवडणुकीत एक कोटीहून अधिक मतदार मतदान करतील. या निवडणुकीत इलेक्ट्रॉनिक मशीन आणि बॅलेट युनिट वापरण्यात येतील, अशी घोषणा राज्य निवडणूक आयोगाने केलेली आहे. याबाबत राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सांगितले की दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा, बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगाकडून घेण्यात येत आहे. सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य यातून निवडून येणार आहे. एकशे सत्तेचाळीस नगरपंचायती एकूण आहेत, त्यापैकी बेचाळीस नगरपंचायतींसाठी निवडणूक होत आहे. नगरपंचायतीतील एक प्रभागात दोन जागा असतात. उमेदवारांचे अर्ज ऑनलाईन स्वीकारले जातील. एका उमेदवाराला जास्तीत जास्त चार प्रभागात अर्ज दाखल करता येतील. उमेदवारी अर्जासोबत जात वैधता प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. जर एखाद्याने जात वैधतेसाठी अर्ज केला असेल तर त्याची पावती लागेल. मतदान केंद्रनिहाय याद्या सात नोव्हेंबरला प्रकाशित होईल. एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार आहेत, असं त्यांनी बोलताना सांगितलं. तसेच कोकण विभाग सत्तावीस, नाशिक एकोणसाठ, पुणे साठ, नागपूर पंचावन्न अशा नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका होतील. तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रावर ही निवडणूक होईल. दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्षपद, तीन हजार आठशे वीस प्रभाग, सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य यासाठी ही निवडणूक होणार आहे. मतदान केंद्रातील इमारतीत मोबाईल नेता येईल, परंतु मुख्य कक्षात मोबाईल नेता येणार नाही. सहासष्ट हजार निवडणूक अधिकारी कर्मचारी यासाठी काम करत आहे, अशी माहिती दिनेश वाघमारे यांनी दिली.
नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी एकूण एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे इतके मतदार आहे आणि त्यासाठी एकूण तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यासाठी पुरेशी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या निवडणुका इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारेच होणार आहेत आणि त्यामध्ये तेरा हजार सातशे सव्वीस कंट्रोल युनिट आणि सत्तावीस हजार चारशे बावन्न बॅलेट युनिटची व्यवस्था केलेली आहे.